श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांची उपस्थिती. मनोहरभाई सारडा यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. सांगलीमध्ये कल्पद्रुम ग्राउंड येथे 17 जानेवारी ते 27 जानेवारी 2025 अखेर अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त पार पडणाऱ्या श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्यास 17 जानेवारीला ध्वजारोहण करून सुरुवात होणार असून दिनांक 18 जानेवारी रोजी शोभायात्रा व त्यानंतर दररोज दुपारी 2 ते 6 या वेळेत समाधान महाराज शर्मा यांचे रामकथा प्रवचन होईल व सायंकाळी 7 ते 9:30 पर्यंत कीर्तन असा कार्यक्रम आयोजित केला आहे. दररोज रात्री महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता या कार्यक्रमास उपस्थिती असणार आहे. अशा या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन कार्याध्यक्ष मनोहरभाई सारडा यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले. यावेळी स्वागताध्यक्ष उद्योजक मोहन जंगम, रमाकांत घोडके, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, ओमप्रकाश झंवर, RB Patil, Panditrao Patil, Sheetalnath Patil, Pramod Lad, Savkar Shirale, Vijay Navale, Arun Waghule, Hardik Sarda यांच्यासह विविध समित्यांचे पदाधिकारी उपस्थित होते.
या कार्यक्रमामध्ये रोज सकाळी दुपारी 2:30 ते 6 रामकथा होणार आहे. 17 तारखेला ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर अत्यंत मोठा असा दिव्य आणि भव्य कार्यक्रम मंगलमय वातावरणात तो असतो आणि त्या दुपारच्या कथेनंतर रोज रात्री संध्याकाळी 7 ते 9:30 कीर्तन असणार आहे. 11 दिवस 11 कीर्तन, राष्ट्रीय कीर्तनकार की ज्यांच्या वाणीमध्ये एक जबरदस्त ताकद आहे आणि वेगवेगळ्या फडा जे आहेत ते, त्यामुळे सगळ्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. ज्यांच्या तारखा 2-2 वर्ष मिळत नाहीत अशा कीर्तनकारांना आपण पाचारण केलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व कार्यक्रमाचा भाविक आणि सांगलीतील सर्व संघटनांनी, मग ते कुठल्याही क्षेत्रातले असो, गरीब श्रीमंत असो, सर्व थरातील असो, सर्व जाती धर्माच्या लोकांनी यामध्ये खूप आनंद घ्यावा, जेणेकरून आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक खूप चांगलं वातावरण पुन्हा सांगलीमध्ये निर्माण होईल. या राममय वातावरणामध्ये आपण सर्वजण सामील होऊ. आपल्याला अत्यंत गोड बातमी मिळाली आहे की मुख्यमंत्री हे 100% आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. 22 जानेवारीला दुपारी 4 वाजता त्यांची आपल्याला वेळ मिळालेली आहे. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्या असलेल्या संतांचा सत्कार सन्मान करून हिंदुत्वाबद्दल त्यांचं उद्बोधन होणार आहे. अनेक या असलेल्या सर्व पक्षीय लोकांना मी असं आमंत्रित करतो की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.